दिवाळीच्या दिवशी तबकी ग बाई खण, आता मी कमी करते न माझ्या बापाजीचे ऋण, माझ्या बापाजीचे ऋण न माझ्या बापाजीचे ऋण. पोतेरा घालते चुली आधी मी देवाऱ्याला, भोजनाचं ग ताटन लेका आधी लेकीला, लेका आधी लेकीला न लेका आधी लेकीला. लेकूरबाळीला ग नका म्हणू सानादान, नका म्हणू सानादान, नका मतीच बाळाच्या स्वाधीन, बाळाच्या स्वाधीन न तीच बाळाच्या स्वाधीन. चिकन सुपारी माझ्या बंधूच्या विड्याला, माझ्या त्याच्या तोरानी राणी लाविल्या कामाला, राणी लावल्या कामाला न राणी लावल्या कामाला. संक्रांतीचा सण पर्व काळाचा दिवस, भावजई सीतागण आधी तुळशीला ववस, आधी तुळशीला ववस न आधी तुळशीला ववस. उन्हाळ्याच्या दिसात ऊन लागत गालाला, छत्री शोभती ग बाईन बाई माझ्या ग लालाला, माझ्या ग बाळाला न बाई माझ्या ग बाळाला. जावळाची वेणी मामानी उकलली, सावळी राधाबाईन कन्यादाना उभी केली, कन्यादाना उभी केली न कन्यादाना उभी केली. दिवसा करीते काम रात्री बसते निश्चिंत, सांगते भाऊ तुला न तुला औक्ष मी चिंतित, औक्ष मी चिंतित न तुला औक्ष मी चिंतित. देहाचा देह बाई मुठीच्या करते समया, येथून आरती गण माझी तुला गुरुराया, आरती गुरुरायन माझी आरती गुरुराया. अशी झाली दृष्ट माझ्या राजस बाळाला, तिन्ही वाटाची ग मातीन आणते लिंबाचा ग पाला, आणते लिंबाचा ग पाला न आणते लिंबाचा ग पाला.
लावणीचा आंबा पाणी घालीते पळीन, आंब्याच्या ग शेजारीन केला फैलाव केळीन. केला फैलाव केळीन न केला फैलाव केळीन. गावाला गेल्याची ग काळजी ग किती करू, भाऊ राजाच्या पाठीशी न पाठीशी ग दत्त गुरु. पाठीशी दत्त गुरुन राजाच्या पाठीशी दत्त गुरु. शेजी हिनविती तुला भाऊ किती जण, पृथ्वीच्या पाठीवरन चंद्र सूर्य दोघे जण. चंद्र सूर्य दोघे जण, चंद्र सूर्य दोघे जण. लावणीचा आंबा पाणी घालते वेळोवेळी, आंब्याच्या जवळ गण आली बाई माझी केळी. आली बाई माझी केळी न आली बाई माझी केळी. गाव नेवाशाची बाई नदी कडी बाई कोट, लक्ष्मी बाईला न घडी ते ग सरी गोट. मी घडी ते सरी गोटन घडी ते ग सरी गोट. सकाळी उठून धरणी माते नमस्कार, लागतात ग पायन अपराध क्षमा कर. अपराध क्षमा कर न अपराध क्षमा कर. सकाळी उठून हात जोडीते हरीला, आयुष्य मागते गण मी ग कुंकवाच्या चिरीला. माझ्या कुंकवाच्या चिरीला न माझ्या कुंकवाच्या चिरीला. दहाचा पोशिणारा दहाच ग मन धरी, पडला नाही बाईन लेकीला ग वाटेवरी. नाही वाटेवरीन नाही बाई वाटेवरी. हर्षाची ग गुढी मध्यान रात्री ग आली, भाऊ राजाला ग माझ्या आज कन्याबाई झाली. आज कन्याबाई झाली ना आज कन्याबाई झाली. नेनतेपणी ग पुत्राचा ग बाप झाला, भाऊ राजाला ग माझ्या हिऱ्याची ग माळ घाला. हिऱ्याची ग माळ घाला न हिऱ्याची ग माळ घाला. भाऊ भावजया दोन्ही आधाराच्या मेडी, माऊली नसताना माहेरी ग गेली वेडी. माहेरी गेली वेडीन माहेरी ग गेली वेडी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.